अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मग तणू बघा, आजचा व्हिडिओ स्त्रियांसाठी, महिलांसाठी अत्यंत खास आहे. कारण बऱ्याच वेळा माझ्या बऱ्याच ताईंच्या मी कमेंट वाचलेल्या आहेत, पर्सनली कॉलवरती देखील मी बऱ्याच महिलांच्या तक्रारी ऐकलेल्या आहेत. ताई, माझा पती माझ्याशी नीट वागत नाही, पती माझ्याशी नीट बोलत नाही, सतत घालून पाडून बोलतो, सतत मला अपमानास्पद वागणूक देतो, घरच्यांच्या सांगण्यावरून सतत मला शिव्याश्राप देतो, बऱ्याच वेळा पती मारहाण करतो, पती प्रेम करत नाही, इज्जत देत नाही, अशा असंख्य तक्रारी मी ऐकलेल्या आहेत. बघा, तुम्ही असाल, मी असेल किंवा समाजात असणारी प्रत्येक स्त्री असेल, प्रत्येकीला कधीतरी हा त्रास होतो. अगदी 4 वर्षाचा संसार असेल, 10 वर्षाचा असेल, नाही तर 20 वर्षाचा असेल, ह्या संसारात आपल्याला कधीतरी आपल्या पतीकडून काही ना काही त्रास हा होत असतो. आपण म्हणतोच की संसार आहे तिथे भांड्याला भांडं लागणारच, पण कधीतरी हे भांडं जास्त लागतं, भांडं वाजतं आणि संसार तुटायची वेळ येते. हा संसार वाचवायचा असेल, पतीला आपल्याकडे वश करायचं असेल, पतीकडून आपल्याला प्रेम हवं असेल, पतीने आपल्याला इज्जत द्यावी, मान सन्मान द्यावा, चार लोकांमध्ये त्याने आपलं कौतुक करावं आणि आपल्या सुखाचा संसार व्हावा, असं जर तुम्हाला वाटत असेल तर आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये अशा काही स्त्रिया असतील ज्यांना असे काही त्रास असतील तर त्यांना देखील हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. कारण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही वस्तू आणि असा एक उपाय सांगणार आहे. या वस्तू तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवल्या तर तुमच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल. तुमचा पती तुम्हाला जो सतत त्रास देत होता तो कुठेतरी संपून जाईल. हा एक उपाय केल्यानंतर तुमचा पती 100% तुमच्याकडे वश होईल, ज्यामुळे तुम्ही जे सांगाल, तुम्ही जे म्हणाल, तुम्ही जे बोलाल ते तो ऐकू लागेल आणि तुमच्याच म्हणण्यानुसार तो वागू लागेल. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. पतीला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी आणि अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी हा खास उपाय आहे. हा उपाय <coughs> तुम्हाला आठवड्यातील कुठल्याही शुक्रवारी करायचा आहे. कुठलाही शुक्रवार, शक्यतो शुक्ल पक्षातील शुक्रवार असेल तर उत्तम राहील, कारण शुक्ल पक्ष आणि शुक्ल पक्षातील शुक्रवार हा उपाय करण्यासाठी अत्यंत प्रभावी असतो. नाही तर तुम्ही कुठल्याही शुक्रवारी हा उपाय केला तरीही चालेल. शुक्रवारच्या दिवशी सकाळ, दुपार किंवा संध्याकाळ कुठल्याही वेळात हा उपाय आपल्याला करायचा आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहे एक तुरटी. तुरटी छोटी नको, मध्यम नको, मोठी, मोठ्या आकाराची, कमीत कमी इतकी असणारी एक तुरटी घ्यायची आहे. एक कुंकवाची डबी घ्यायची आहे. नवीन कोरं करकरीत कुंकू घरी आणा, तुरटीचा एक खडा आणा, त्याच्यासोबत तुम्हाला 21 हिरव्या वेलच्या घ्यायच्यात.
हिरव्या रंगाच्या 21 वेलच्या आणि त्याच्यासोबत तुम्हाला पती वापरत असणारं कापड. पतीचा एखादा रुमाल असेल तो घ्या, पतीचा एखादा जुना शर्ट असेल, एखादा जुना टी शर्ट असेल, कुठलंही कापड जे पतीचं वापरून झालेलं आहे, जे आता तो सध्या वापरत नसेल, असं पतीचं एखादं कापड, पण त्याने वापरलेलं, त्याने अंगाला स्पर्श केलेलं असं एक कापड. आता सगळ्यात पहिले काय करायचं, आपल्या घरातील एखाद्या छान निवांत ठिकाणी बसायचं. कुठल्याही दिशेला बसा, कुठे पण बसा, पण निवांत ठिकाणी, जिथे कोणी तुम्हाला काही विचारायला येणार नाही अशा ठिकाणी छान बसायचं. मन पूर्ण शांत करायचं, पूर्ण पॉझिटिव्ह करायचं. त्यानंतर जे कापड आपण घेतलेलं आहे हे कापड आपल्या समोर ठेवायचं. आता शर्ट सांगितलं म्हणून पूर्ण शर्ट घ्यायचा का नाही, त्याचा छोटासा भाग कापून घ्यायचा. रुमाल असेल तर रुमालाचा छोटासा तुकडा घ्यायचा. जे काही पतीने वापरलेलं कापड घेतलेलं आहे त्याचा एक छोटासाच तुकडा घ्यायचा, तो आपल्या समोर ठेवायचा. त्यानंतर जी तुरटी घेतलेली आहे त्या तुरटीवर कुंकुवाने पतीचं नाव लिहायचं. तुमच्या पतीचं नाव माधव आहे माधव, किरण आहे किरण, सागर आहे सागर, सुरेश आहे सुरेश, जे तुमच्या पतीचं नाव असेल ते तुरटीवरती तुम्हाला कुंकुवाने लिहायचं आहे. कुंकू थोडं चिमूटभर पाणी घालायचं आणि या बोटाने त्या तुरटीवर आपल्या पतीचं नाव लिहायचं. आता त्या कापडावरती ही तुरटी ठेवायची, त्या कापडावर ही तुरटी ठेवायची आणि त्याच्यानंतर त्या 21 हिरव्या वेलच्या घ्यायच्या. प्रत्येक वेळी हिरवी वेलची उजव्या हातात घ्यायची. आता जो सांगतीये तो मंत्र म्हणायचा, ओम ह्रीम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम ह्रीम श्रीम. पतीचं नाव घ्यायचं, तर माझ्या पतीचं नाव सागर आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम सागर वश वश स्वाहा, ओम श्रीम ह्रीम श्रीम सागर वश वश स्वाहा, ओम श्रीम ह्रीम श्रीम सागर वश वश स्वाहा. एक वेळा मंत्र म्हणा. ती हिरवी वेलची जी आहे ती त्या तुरटीवर ठेवून द्या. पुन्हा दुसरी हिरवी वेलची, पुन्हा हा मंत्र पतीचं नावमध्ये घ्यायचं, अभिमंत्रित केलेली वेलची पुन्हा त्या कापडावर म्हणजे त्या तुरटीवर ठेवून द्यायची. <coughs> अशा घेतलेल्या 21च्या 21 वेलच्या अभिमंत्रित करून पतीचं नाव घेऊन सांगितलेला मंत्र म्हणून तुम्हाला त्या तुरटीच्या खड्यावर ठेवून द्यायचे. 21ही हिरव्या वेलच्या त्या तुरटीवरती ठेवून दिल्या की त्यानंतर ती तुरटी वेलच्या त्या कापडात घट्ट बांधायच्या आहेत. ते जे कापड आहे त्या कापडात घट्ट बांधायचं आहेत आणि त्या शुक्रवारपासून, त्या दिवसापासून, त्या क्षणापासून ही पोटली आपल्याजवळ ठेवायची. साडी घालताय पदराला बांधा, ट्रॅक टी शर्ट घालताय ट्रॅकच्या खिशात ठेवा, कुर्तीच आहे कुर्तीला खिरचा असेल त्याला ठेवा, जिथे शक्य असेल तिथे, पण तुम्हाला ही पोटली आपल्या जवळ ठेवायची. रात्री झोपताना आपल्या किंवा पतीच्या उशीखाली ठेवा. सकाळी उठल्यानंतर ही पोटली काढा, स्वच्छ स्नान करा, काहीतरी गोड चहा किंवा काहीतरी खीर काहीही बनवा आणि त्या गोड बनवलेल्या पदार्थात यातील एक हिरवी वेलची काढून त्या पदार्थात घालून तो पदार्थ आपल्या पतीला ग्रहण करायला खायला द्या.
सलग 21 दिवस तुम्हाला ही पोटली जवळ ठेवायची आहे आणि 21 दिवसांमध्ये दररोज एक एक करत तुम्हाला हिरवी वेलची तुमच्या पतीला खायला द्यायची आहे. हिरवी वेलची म्हणजे चहात टाकली आणि चहा गाळून दिला तरीही चालेल. पती खीर खात असेल, गोड काही खात असेल, भाजी असेल, अगदी तुम्ही कशातही टाकू शकता आणि ते त्याला खायला देऊ शकता. 21 दिवसांमध्ये आपल्या 21 हिरव्या वेलच्या संपतील. ठीक आहे, 21च दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जो 21वा दिवस असेल, 21व्या दिवशी सकाळी चहा वगैरे बनवला किंवा जे काही असेल त्यात तुम्ही ही हिरवी वेलची पतीला खायला दिली की त्यानंतर त्या कापडामध्ये फक्त एक तुरटी आणि ते कापड अशा दोनच गोष्टी शिल्लक राहतील. आता ही जी तुरटी आहे, ही तुरटी तुम्हाला मोठं <coughs> एखादं भांडं किंवा मोठी एखादी बादली, मोठा एखादा पाण्याचा टप घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ही तुरटी तुम्हाला टाकायची. तुरटी पूर्ण 21व्या दिवशी त्या पाण्यात ही तुरटी पूर्ण विरघळवायची आहे. पूर्ण त्या तुरटीचा नाश करायचा त्या पाण्यामध्ये आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घरातल्या 4 कोपऱ्यांना, आपल्या घराच्या आतमधल्या 4 कोपऱ्यांना शिंपडून घराच्या बाहेर एखादं झाड असेल तर त्या पाण्याला त्या झाडाला तुम्हाला हे पाणी घालायचं आहे. आणि शेवटी शिल्लक राहिलेला जो कापड आहे हा कापडाचा तुकडा तुम्ही फेकून देऊ शकतात किंवा त्यानंतर तुम्ही तो कापड जो आहे तो जाळू शकतात, काही करू शकतात, चालेल. 21 दिवसापर्यंतच हा उपाय आहे. 21 दिवसांमध्ये तुम्ही स्वतः सांगाल की ताई, न इज्जत देणारा पती आता इज्जत देतोय, न प्रेम करणारा पती आता प्रेम करतोय. 21 दिवसांमध्ये हिरवी वेलची, तुरटी आणि तुमच्या पतीच्या अंगावर असणारं हे वस्त्र, तीनही गोष्टी अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करतील, तुमच्याकडे तुमच्या पतीला वश करतील, तुम्हाला सतत होणारा त्रास कमी होत जाईल. तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सतत पतीकडून मिळणारी जी वाईट वागणूक होती ती कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला भरभरून पतीचं प्रेम मिळत जाईल. सगळ्यांनाच माहिती असेल की हिरवी वेलची जी तांत्रिक मांत्रिक गोष्टींमध्ये खूप प्रभावी असते. तांत्रिक, मांत्रिक आणि अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी हिरवी वेलची ही सर्वात जास्त प्रभावी असते. जशा 21 वेलच्या पतीचं नाव घेऊन सोबत ठेवून अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्या पतीला त्या वेलच्या दररोज ग्रहण करायला द्याल, तसा त्याचा बुधग्रह मजबूत होईल. बुधग्रह हा अट्रॅक्शन पॉवरशी म्हणजे वशीकरणाशी निगडीत असतो. तसा त्याचा आणि तुमचा दोघांचाही बुधग्रह मजबूत होईल, ज्यामुळे अट्रॅक्शन पॉवर आपोआप इन्क्रीज होईल. तांत्रिक मांत्रिक गोष्टी ज्या आहेत त्या देखील यामध्ये <clears throat> तुम्हाला मदत करतील. तुम्ही बोललेले जे मंत्र आणि अभिमंत्रित केलेली ही हिरवी वेलची तुमच्या पतीला तुमच्याकडे खेचून आणेल आणि जेव्हा 21 दिवस पूर्ण होतील तेव्हा हा उपाय तुम्हाला पूर्णपणे सिद्ध ठरेल. खूप साधा सोपा उपाय आहे. शास्त्रात सांगितलेला हा वशीकरणाचा उपाय आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.